नमस्कार, आपण हा पाहू शकता, हा टरबुजाचा प्लॉट आहे आणि आपल्याला मधमाशा शोधायचे. या ठिकाणी मधमाशा आहेत का नाहीत बघायचं. मधमाशी असल्याशिवाय या टरबुजाची किंवा ह्या फुलांची सेटिंग होणार नाही. सेटिंग झाल्याशिवाय पुढची फळधारणा होणार नाही. त्याच्यासाठी हे सेटिंग फुलांची होणे अति महत्त्वाचे आहे आणि त्याच्यासाठी मधमाशी फार महत्त्वाची. मधमाशी असल्याशिवाय पुढच्या यातली परागकण दुसऱ्या फुलावर जाणार नाहीत आणि परागकण वाहून न्यायचं काम फक्त मधमाशा आहेत का नाहीत पाहू.
झाडीची साईज आहे. या झाडीमध्ये.
या प्लॉटसाठी हे मधमाशा आणि ह्या प्लॉटला उपयोगी असे हे मोहाळ आहे. या प्लॉटसाठीच आहे हे मोहाळ. ठीक आहे.